एक मोठी बातमी आपल्या समोर येते. दिल्लीच्या लालकिल्ला परिसरात भीषण स्फोट, आठ जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. दिल्लीतील लालकिल्ला मेट्रो स्टेशनजवळ मोठा स्फोट झालेला असून त्यामुळे दिल्ली हादरल्याचं दिसून आलंय. त्यामध्ये आत्तापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. दिल्लीतील या स्फोटानंतर संपूर्ण दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच मुंबईसह देशातील प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिल्लीतील लालकिल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक जवळ पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका कारमध्ये हा स्फोट झाला. सुरुवातीला हा सिलेंडरचा स्फोट असल्याचं काही जणांना वाटलं, पण त्यानंतर हा स्फोट गंभीर असल्याचं समोर आले. ज्या ठिकाणी हा स्फोट झाला ते ठिकाण लाल किल्ल्यापासून फक्त आठशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांनी हा संपूर्ण परिसर रिकामा केला आहे. या ठिकाणी अग्निशमन दल पोहोचलेलं असून लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. तसेच या ठिकाणी एन एस जीचे वरिष्ठ अधिकारी दाखल झालेले आहेत. त्यासोबतच फॉरेन्सिक टीम या ठिकाणी दाखल झालेली असून ते पुरावा गोळा करण्याचं काम करत आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.